नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ उमा लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी अंबाबाई आदिशक्तीच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. आणि हो, कवयित्री उमा लुकडे ह्या फेसबुकला सुद्धा फॉलो करा. चला तर मग ऐका ओव्या. नवरतनाचा सण आदिशक्तीचा महिमा, शिवाची अर्धांगिनी आदिमाया जगदंबा. शिवाची अर्धांगिनी आदिमाया जगदंबा. नाना रूपे नावे तिची कीर्ती जगात गाजती, भाळावरी मळवट अंबा सावळी साजती. भाळावरी मळवट अंबा सावळी साजती. चुडा हिरवा हातात, बाजू बंद दंडातले, बळकट या बाहुनी किती आसूर वदले. बळकट या बाहुनी किती असुर वदले. कवड्याची माळ गळा, पोत परडी हातात, सावळ्या अंबाबाईच्या मोती शोभतो नाकात. सावळ्या अंबाबाईच्या मोती शोभतो नाकात. हिरवगार लुगड चोळी खणाची घालती, सती शिवाची महान, सती शिवाची महान, लई झोकान चालती, लई झोकान चालती. वाघावर ती बसली, शोभे हाती तलवार, नाव तिचे दुर्गा काली, संवारी ती असुर. नावतीचे दुर्गा काली संवारीती असुर. तुझ्या समान ग दुर्गा नार प्रत्येक असावी. हत्ती समान ताकद तिच्या दंडात वसावी. हत्ती समान ताकद तिच्या दंडात वसावी. नारी स्वरक्षणासाठी दुर्गे समान लढावा. कलियुगी असुराला कांद्यासारख फोडाव. कलियुगी असुराला कांद्यासारख फोडाव. जागवावीस तू आता, जागवावीस तू आता, तुझ्यातली शक्ती नारी शंभरावर पडावी एकलीच तू ग भारी. शंभरावरी पडावी एकलीच तू ग भारी, एकलीच तू ग भारी. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.